आयुष्यात कौतुक आणि शाबासकी मिळाली की अडचणींशी लढायला, त्यांना हरवायला अजून हुरूप येतो असं म्हटलं जातं. आणि नेमका हाच धागा पकडून भारतीय जनता पक्ष जुने कल्याण मंडळ आणि कल्याण विकास फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा अतिशय सुंदर सोहळा संपन्न झाला. विशेष म्हणजे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पुढाकाराने गेल्या दहा वर्षांपासून अखंडपणे हा उपक्रम आयोजित करण्यात येत आहे. तर गुजरातमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेतील मृतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यानंतर या गुणगौरव सोहळ्याला प्रारंभ झाला. यंदाचा हा विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणखीनच विशेष होता, कारण उठ तरुणा जागा हो, युवा स्वाभिमानाचा धागा हो या ब्रीदवाक्याखाली त्याचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे यंदाचा नुसता गुणगौरव सोहळाच नव्हता, तर यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये असणारी देशभक्ती, देशप्रेमाची भावना आणखी वृद्धिंगत करण्याचा कौतुकास्पद प्रयत्नही त्यातून करण्यात आला. या पार्श्वभूमीवर इतर गुणगौरव सोहळ्यापेक्षा हा सोहळा अधिक ठळक आणि तितकाच वेगळाच ठरला. या अंतर्गत भाजपाच्या जुन्या कल्याण मंडळामध्ये येणाऱ्या सर्व शाळांमधील दहावी परीक्षा उत्तीर्ण केलेल्या आणि महाविद्यालयातील बारावी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या यशस्वी विद्यार्थ्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. तसेच यातील निवडक विद्यार्थ्यांना माजी आमदार नरेंद्र पवार, भाजप जुने कल्याण मंडळ अध्यक्ष अमित धाक्रस आणि कल्याण विकास फाउंडेशन यांच्या अध्यक्ष हेमलता नरेंद्र पवार यांच्या हस्ते स्मार्टफोन, स्मार्टवॉच आणि इयरबड्स सारख्या आकर्षक भेटवस्तूही प्रदान करण्यात आल्या. दहावी आणि बारावी ही प्रत्येक विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची पायरी असते आणि अशा महत्त्वाच्या पायरीवर त्याला शाबासकी थाप मिळाली तर पुढे येणाऱ्या संकटांना तो विद्यार्थी अतिशय आत्मविश्वासाने सामोरा जाऊ शकतो. नेमक्या याच उद्देशाने साधारणपणे दहा वर्षापूर्वी आम्ही हा सामाजिक उपक्रम सुरू केल्याची प्रतिक्रिया माजी आमदार नरेंद्र पवार यांनी यावेळी व्यक्त केली. तसेच आपले वर्तमान कर्तृत्व हे भारत मातेच्या चरणी समर्पित हो असे उपस्थित विद्यार्थ्यांना आवाहन करत शिकताना, आयुष्यात पुढे जात असताना या विद्यार्थ्याला आपल्या देशाबद्दलही आदर असलाच पाहिजे, तरच तो विद्यार्थी भविष्यात या देशाचा एक जबाबदार आणि देशप्रेमी नागरिक बनू शकतो. आपला देश तरुणांचा, विद्यार्थ्यांचा देश असल्याने हा विचार करून यंदा आम्ही उठ तरुणा जागा हो, युवा स्वाभिमानाचा धागा हो ही संकल्पना राबविली, जेणेकरून या विद्यार्थ्यांमधील देशप्रेमाची आणि देशभक्तीची भावना सदैव जागृत राहील असे मतही पवार यांनी यावेळी व्यक्त केले.
जनता पार्टी जुने कल्याण मंडळ आणि विकास फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या गौरव दिनी विद्यार्थ्यांच्या यशात पालक सुद्धा सम्मिलित असतात आणि विद्यार्थी आणि पालक या दोघांना मानवंदना देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम इथे आयोजित केला. कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळाला. काही कारणास्तव मी लेट पोचलो, परंतु वेळेवर पोचण्याचा माझा प्रयत्न होता. अतिशय उत्तम असं भरभरून भरलेले विद्यार्थ्यांचं व्यासपीठ मला मिळालं. तिथे मला दोन शब्द बोलायला मिळाले. त्यांना मी एकच सांगितलं की या लॅपटॉप, मोबाईल याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही पुस्तक वाचनाकडे लक्ष द्या. तुम्हाला तुम वाचनामध्ये शिवाजी महाराज काय ते समजले पाहिजेत, रामायण काय ते समजलं पाहिजे, महाभारत काय ते समजलं पाहिजे. त्यामुळे वाचनाची आवड सुद्धा तुम्ही जोपासा. एवढंच आजच्या माध्यमातून, आजच्या कार्यक्रमातून मला त्यांना सांगायचं होतं आणि ते मी सांगितलं आणि आजचा कार्यक्रम आम्ही थांबला, संपला.
यशस्वीपणे छान झालेला आहे आजचा कार्यक्रम.
ते ते कट.
भारतीय जनता पार्टी जुने कल्याण मंडल आणि अ, कल्याण कल्याण विकास फाउंडेशन याच्या मा- माध्यमातून आज आम्ही हा गुण विद्यार्थी गुणगौरव सोहळा आ- आयोजित केला होता. मागच्या दहा वर्षापासून आम्ही हा सोहळा आयोजित करतो. दहावी बारावीचे जे विद्यार्थी असतात, जे वर्षभर मेहनत करून इतके चांगले गुण मिळवतात, तर त्यांचे शिक्षक आणि आई वडील ते त्यांचं कौतुक करतातच, पण एक सामाजिक भान म्हणून म्हणा किंवा एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही पण हा त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे, कारण हीच मुलं पुढे इतर विद्यार्थ्यांना प्रेरणादायक ठरू शकतात. म्हणून आज हा गुणगौरव सोहळा केला होता. आणि आजचं वैशिष्ट्य म्हणजे आजचं आणि नेहमीच की जे विद्यार्थ्यांचे आ- पालक असतात ते पण वर्षभर विद्यार्थ्यांच्या मागे तेवढेच अ, अभ्यासाच्या साठी म्हणा किंवा याच्यासाठी तेवढंच कष्ट करत असतात. म्हणून त्या पालकांचा देखील आम्ही आज विद्यार्थ्यांसोबत सत्कार केला आणि ते खूप खुश होते, आनंदात होते. आणि आम्ही क- अ, तीन लकी ड्रॉ सुद्धा अ, दिले, त्यामुळे विद्यार्थी सगळे खुश झाले आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याला खूप प्रचंड प्रमाणात आज प्रतिसाद मिळाला होता. आणि असंच त्यांना आशीर्वाद देण्यासाठी म्हणून आज आमचे सगळे सहकारी पण आहेत आणि अ, सोहळा छान पार पडला, एवढंच.